दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हलमध्ये विजयालक्ष्मी राऊत गोरे यांचा गौरव. देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्य जागर अभियानाअंतर्गत एस एम जोशी सभागृह, पुणे या ठिकाणी दोन जानेवारी ते पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या फेस्टिवलमध्ये सामाजिक, शैक्षणिक व साहित्यिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान पारंपरिक वेशभूषेत उपस्थित फुलेप्रेमी, संविधान दूत, कवी, शिक्षक श्री विजय वड वडवेराव श्री विजय वडवेराव सर यांच्या हस्ते विजयालक्ष्मी राऊत गोरे यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, संविधान प्रत व संविधानमय शालेय पॅड प्रदान करण्यात आले. मूळच्या फक्राबाद, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथील श्रीमती विजयालक्ष्मी राऊत गोरे या सध्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा जिंती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. यावेळी सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उस्ताद लहुजी साळवे, फातिमाबी शेख, मुक्ता साळवे यांच्या प्रतिमांसमोर त्यांच्या विचारांना अभिवादन करण्यात आले. विजयालक्ष्मी राऊत गोरे यांनी आपल्या काव्यातून फुले दाम्पत्यांच्या शिक्षण, समता व सामाजिक न्यायाच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याची गरज अधोरेखित केली आहे. या फेस्टिवलमध्ये महिला सशक्तीकरण, शिक्षणाचा प्रसार, संविधानिक मूल्य व सामाजिक परिवर्तन या विषयांवर विविध सत्रांचं आयोजन करण्यात आले होते. कविता गायन, पथनाट्य, लाटीकाठी सादरीकरण, छोट्या मुलींनी साऊ साऊमाईंच्या वेशात त्यांचे विचार मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार मांडले. देशभरातून आलेल्या महिला प्रतिनिधी, साहित्यिक व सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजक संस्थेच्या वतीने सर्व सहभागी, मान्यवर व उपस्थितांचा आभार मानण्यात आले. आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल हा सामाजिक प्रबोधनाचा एक प्रभावी मंच ठरत असून फुले विचारांचा जागर, संविधान जागर, प्रसार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यात हा उपक्रम मोलाचा ठरत असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले. संविधान दूत, शिक्षक, भिडेवाडाकार, कवी, फुलेप्रेमी श्री विजय वडेवराव वडवेराव सर यांच्या उत्तुंग कार्याने व आयोजनाने हा फेस्टिवल संपन्न झालाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.